गांधीनगरात लग्नाचा जथ्था काढण्यासाठी आलेल्या ग्रामीण भागातील कुटुंबियांची एक लाख रुपये असलेली बॅग फेरीवाल्याकडे विसरली होती. या फेरीवाल्यानं ही बॅग परत केली. या फेरीवाल्याच्या प्रामाणिकपणाबद्दल करवीर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे फेरीवाला बबन उदासी यांनी त्यांचा सत्कार केला. गांधीनगरमधील रस्त्याकडेला बबन उदासी हा फेरीवाला कापड विक्री करतो. पूर्वी हा विक्रेता पद्मा चौक, कोल्हापूर इथं खोक्यामध्ये लहान मुलांचे रेडीमेड कपडे विकत होता. या दुकानाचे खोके अतिक्रमणामध्ये गेल्यानं खचून न जाता नंतर लक्ष्मीपुरी रस्त्याकडेला काही दिवस कपड्यांची विक्री केली. त्यानंतर गांधीनगर इथं रस्त्याकडेला लहान मुलांचे चड्डी बनियन विकून आपला उदरनिर्वाह सुरू ठेवला. काल ग्रामीण भागातील काही पुरुष आणि महिला लग्नाचा जथ्था काढण्यासाठी गांधीनगर इथं आले होते. त्यांची एक लाख रुपये असलेली बॅग फेरीवाल्याच्या दुकानासमोर गाडीवर रस्त्याकडेला ठेवलेल्या ठिकाणी विसरली होती. त्यानंतर बबन उदासी यांनी ती बॅग तिथून उचलून आपल्या दुकानाजवळ ठेवली. त्यानंतर जथ्था काढण्यासाठी आलेल्यांनी विसरलेली बॅग शोधत शोधत उदासी यांच्या दुकानाजवळ आली आणि त्याला विचारले असता त्यानं आपल्याजवळील ती बॅग त्यांना दाखवली. ही बॅग आमची आहे असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर बबन उदासीनं ती बॅग संबंधितांना परत दिली. बॅग उघडली असता त्यामध्ये एक लाख रुपये असल्याचं या मंडळींनी पाहिलं. याबाबत त्यांनी समाधान व्यक्त करत संबंधित बबन उदासीचे आभार मानले. उदासींना बक्षीस म्हणून चार पाच हजार रुपये घ्या असं त्या मंडळींनी बोलल्यानंतर त्यानं मला एकही रुपया नको, तुमचे आशीर्वाद द्या असं सांगितलं. खरंच या दुनियेत अजूनही काही प्रामाणिक चांगली माणसंही आहेत असं म्हणत बबन उदासी याला नमस्कार केला. त्यांच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू आले होते. एवढी मोठी रक्कम परत मिळाली नसती तर आम्ही लग्नाचा जथ्था काढू शकलो नसतो असं म्हणत ती मंडळी तिथून निघून गेली. याबाबतची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांना समजल्यानंतर त्यांनी संबंधित बबन उदासी या फेरीवाला कापड विक्रेत्याचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यांना केलेल्या चांगल्या कृत्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, दीपक पोपटानी फ्रेमवाला, किशोर कामरा, दीपक धिंग, दीपक पोपटानी अंकल, वीरेंद्र भोपळे, जितू चावला, अजित चव्हाण, प्रफुल्ल घोरपडे यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक आणि व्यापारी उपस्थित होते.